लाल टिंब तो बी गेला.
हा.
लाल टिंब आलता तो बी गेला.
ये क्या हुआ?
नाही पण तू लाईव्ह आले का इंस्टाला का युट्यूबला?
कैसे हु युट्यूबला.
युट्यूबलाच बघतो मी बी नाही जात. मी तो लाल टिंब तरी आलता तो बी गेला आता.
हम्म, क्या हुआ? कैसे हुआ?
हा, आला आला मग लाईव्ह आला.
आला.
पण नोटिफिकेशन ना बरं.
तुम्ही तुम्ही काही बी बोलले यार.
क्या हुआ, कैसे हुआ तर
लव्ह you king. आला वाटतं शुभम.
आला का?
आवाज तर आला म्हणा. गाडी कुठे ठेवली?
ठीक होतं तिथं समोर.
घाटकोपर. पब्लिक बघू शकता मथुर. पुणे चाकण. राहुल भाई कुठे? राहुल भाई गेले भाई, आताच गेले. जा रे इसवा, काहीतरी खायला जेवण, भूक लागली म्हणा. चायनीज खायची इच्छा होती.
लांब रे इथून, आता गेलो असतो.
देशमुख नाशिक. कुठे आहे आता मथुर? आता मथुर फार्म हाऊस आहे भाऊ. हं. तुळजापूर. हम्म. हो. राहुल दादा गई ब्रो, गई, आताच गेले जस्ट. लव फ्रॉम नाशिक भावा. Okay bro. आदेश देशमुख. घाटावर कधी? आयडिया नाही भाऊ आता अजून तरी. बघू आता कसं नियोजन आहे तसं. अर्जुन कुठे आहे? अर्जुन घाटावरच आहे वाटतं. हो, नाशिकला आहे, नाशिकला. ही मला वाटलं तो.
शुभम दादाला विचार अर्जुन कधी येणार. नक्कीच बाबा, थोड्या मॉर्निंगला येईल I think. येईल काय बोलता मुलाखत, तेव्हा समजेलच. मथुर आणि भारत एकदा पलवा. कोलीवाडीचा सुंदर जिंकला हो ब्रो. किसना कुठे आहे? किसना किसना तर मला माहित नाही, विचारतो किसना. राहुल दादा मुलाखत घेणार आहे का? Yes bro. Rahul भाई कुठे? राहुल भाई गेले भाई. कृष्णा कुठे आहे? राहुल दादा कुठे गेले? कसा बघतो? कडक, एकदम कडक. अर्जुन फ्रॉम नाशिक. मथुर मुलाखत घेणार का? हो भाई, बघू आता. शुभम तर अजून आहे नाही, आला तर घेता. कृष्णा कधी येणार? दादा आम्हाला लाईव्ह मध्ये मथुर दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. Thank you bro. Bakasur Mathur परत कधी? तर बघू आता, नक्कीच विचारेन. शुभम येणार येणार आहे. कृष्णा कधी येणार विचार. नक्कीच भाई. बाजी दादा मथुरला हात लाव ना प्लीज. भाई लय गरम झाले, जेल तो निघून शिंगेतला असता चांगला कात्रा करला असता. मथुर तीन फेरे कधी बोलणार विचारेन आता. Atish Mhatre भाऊ, Atish Mhatre भाऊला एक हजार एक तोफांची सलामी. हो thank you bro. Konkan Nisarga form हाऊसवर कोण आहे? आत्ता दादा होते, आता तर गेले, आता शुभम येणार आहे. बघू. तीन फेऱ्याला पलवा आहे गाडी.
राहुल दादांची तर नाही भेटणार, पण मुलाखत बघू आता शुभमची घेतो. भाऊ किसना येणार का विचार. हां ठीक आहे भाई. फार्म हाऊस दाखव. फार्म हाऊस काय दाखवू भाऊ? बा समोरचा आहे इथं मोठा, बराच मोठा. आता म्हणाले उठान काटाला खाऊनपासून उठूनच होतो. आणि या साईडला कॉकटेल आहे. बाकी यो समोरचा गोटा आणि यो मथुर. दादा छोटा मथुर कधी येणार? Thanks दादा, मथुरला लाईव्ह दाखवले. Thanks bro. दादा मथुरला ड्रायव्हर चांगला असला की गाडी पलतलत नाही. हा दादा भाई आता नियोजन एकदम टॉपचे होणार आहेत. दादा जेवण झाला का? नाही ना, भूक लागली. विश्वास भगत दादा कॉकटेल दाखव. मथुर वर्सेस भुंगा व्हायला पाहिजे शर्यत. बाई शर्यती आली, शर्यत एकदम मैत्रीपूर्वक होता, त्याच्यामुळे काय कधी किसना जीव आहे आमचा यार. भाई नक्कीच किसनाचा विचारू आपण. अर्जुनचा पण विचार. भुंगा किसना किसना भाऊ मस्त सगळी मुलाखत घेतो, असंच घेत राहा. Thank you भाऊ, तुमचा आशीर्वाद. शुभम आला भाई, खायला जेवण आले का काय? किंग आला किंग. अर्जुन कुठे दादा? किंग किसना कॉकटेल आणि मेहरबान पलवा. नक्कीच भावा. अर्जुन बाजीबद्दल विचार दादा. जयंत केसरीला मथुर असेल का? आता बघू, विचारतो दादा. तसेच मथुरवर प्रेम राहू द्या बाबा. नक्कीच भावांनो, काहीतरी युनिक असा टॉपिक असेल ना तुमच्याकडे तर नक्कीच कमेंट करा लगेच. काहीतरी डिफिकल्ट प्रश्न का जेणेकरून तुम्हाला ज्या प्रश्नाची उत्तरं पाहिजे असतील असा मला या करून सांगा. मग मी आता मुलाखत घेतो ना तेव्हा आता त्या मुलाखतीमध्ये विचारतो फास्ट लवकर, कारण का आता लाईव्ह थोड्याच वेळात थांबणार आहे. आता आठ साडे नऊ मिनिटाचे तर झाले. मेहरबान आणि मथुर छोटा मथुर हेच.
मथुरची नवीन खरेदी विचार. ओके. शेरा आणि मथुर तीन फेऱ्या पलवा. ओके, नवीन खरेदी. पाच मार्च पाच मार्चला मथुर का नाही खटावरती विचार. Okay bro. Mathur versus भुंगा कधी होणार भैया? आता त्यांचं नियोजन आहे, ते काय करतील ते आपण फक्त विचारचं काम करू. आणि तशीच शर्यत झाली तरी मैत्रीपूर्वक होईल. आणि हल्ली तर कारण का सध्या शर्यती एकदम मैत्रीपूर्वक होतात आणि हसू खेळून सगळी शर्यत क्षेत्रामध्ये चालू आहे. खूप चांगलं चाललेली. हाय अतिश. Prakash Pawar, hi bro.